नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अद्वैत आणि कला पुन्हा वकिलाकडे आलेले असतात आणि पुढची स्टेप काय असं ते विचारत असतात. तेव्हा दोघे जणी भांडत असतात. तेव्हा वकील त्यांच्यावर ओरडतात, तुम्हाला जे शोधायला लावलंय ते शोधा बरं तुम्ही. तर आता पुन्हा अद्वैत आणि कला कन्फ्यूज होतात की आम्हाला काय शोधायला लावलं आहे. आणि त्यानंतर त्यांना आठवतं की नवीन लग्न झालेलं जोडपं ह्यांना आपल्याला फॉलो करायचं आहे, म्हणून ते तिथनं लगेचच जातात. तेव्हा मात्र आता वकील विचार करतो की काय चाललं आहे इथे, मी काय सांगत होतो, ह्यांना काय शोधायला लावलं मलाच आठवत नाही. त्यानंतर मात्र काय चाललं आहे, सगळं आयुष्य उलटं पुलटच चाललं आहे असं मात्र तो बोलत असतो. दुसरीकडे बाहेर आल्यावर अद्वैत आणि कला दोघेही तेच विचार करत असतात की काय करायचं आता, कुठून शोधायचं हे जोडपं. त्यामुळे आता जो शब्द आपल्याला पटकन आठवेल असं मात्र आपण बोलायचं. त्यामुळे आता शब्दांचा खेळ मात्र ते खेळू लागतात. इतक्यात त्या खेळामध्ये त्यांना आठवतं की नवीन जोडपं म्हणजे सोहम आणि अनामिका यांना आपण फॉलो करूया, ते जसं करता तसंच आपण करूया, बघूया काय फरक पडतो आहे का. तेव्हा मात्र आता लगेचच दोघं जण तसंच करायचं ठरवतात. त्यानंतर मात्र आता इकडे सोहम आणि अनामिकाने मात्र एक छान डेट प्लॅन केलेली असते. तसंच मात्र आता अद्वैतही करायचं ठरवतं आणि अद्वैत म्हणतो, तू बघच आता मी एकदम छान करतो. तर तेव्हा कला म्हणते, मला ऐकूनच हे खूप भारी वाटतं आहे. तर त्यावर अद्वैत म्हणतो, वाटणारच ना, कोण आहे मी, अद्वैत चांदेकर, गाडी कुठं आहे, गाडी घेऊन येतोच मी, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे कला मात्र त्याच्याकडे बघतच राहते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अद्वैत सोहमला सांगतो की मला तर खरंच खूप राग येतो आहे, एवढं छान सगळी प्लॅनिंग केली. तर तेव्हा मात्र आता सोहम त्याला अजून आयडिया देतो, त्यामुळे तो खुश होतो. इकडे आता अद्वैतची ही डेट मात्र पुन्हा खराब करण्याची तयारी रोहिणी आणि नयना ह्या दोघी जणी करत असतात. तिथे जाऊन मात्र त्यांनी लाइटिंग वगैरे केल्यावर आपण ती कट करू, त्यामुळे शॉर्ट सर्किट होईल आणि सगळेच प्रॉब्लेम होतील असं म्हणून त्या दोघी खुश होतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.